अक्षय दादा, हे तुम्ही एवढा माल उंच काढलाय त्यासाठी चालेल चालेल, तुम्ही काय वापरलं?
यासाठी आपण GS ॲग्रोचे बॉस आणि स्टंप, त्याचबरोबर फुगवणीसाठी भीष्मा या प्रोडक्टचा वापर केलेला आहे.
हा, ओके,
त्याचे जे अतिशय सुंदर रिझल्ट आलेले आहेत. तुम्ही आता बघू शकता की हा गड्डा साधारणतः एक 5 किलोच्या आसपास असेल आणि ह्याची सर उंची बघितली तर याची उंची बघा,
हो हो, उंची
एक फूट वाईज थोडं कमी पडेल एक फुटाला. हे बघा, एक
15 ते 16 इंचापर्यंत एक गड्डा होतोय तुमचा, त्याच्यावरती जाईल पण कमी नाही येणार,
हा हा. आणि याचा आपल्याला मग आमचा एक अंदाज आहे 700 ते 800 गुंठ्याला 700 ते 800 किलोचा ॲव्हरेज पडेल.
पण 100% पडेल.
त्याच्या आत काय येणार नाही, 100% एवढी गॅरंटी आहे.
नक्की
इथलं पण जरा मोडलंय हे, म्हणजे गड्डा हे खाली सोरा गड्डा आहे.
मस्तच आहे.